निशिकांतजी नमस्कार.
नमस्कार.
खरं तर तुमची वेगळी ओळख करून देण्याची काही चिपळूणला गरज नाही. तुम्ही गेली स्वतः नगरपालिकेत काम केलेलं आहे आणि त्याशिवाय नगरपालिकेच्या आणि शहराच्या अनेक विषयांच्या बाबतीत तुम्ही नेहमी आवाज उठवत आलात, अभ्यास करत आलात. परंतु यावेळची निवडणूक थोडीशी वेगळी आहे. अनेक उमेदवार नगराध्यक्षपदासाठी आपलं नशीब आजमावत आहेत. दरवेळी तेच तेच विषय येतात, परंतु तुम्ही यावेळेला असा काही वेगळे विषय घेऊन लोकांसमोर जात आहात का?
नमस्कार. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मी निशिकांत नारायण भोजने. वेगळी ओळख नको हवी असली तरीसुद्धा आता नवीन मतदारसुद्धा आलेले आहेत, त्या लोकांना कळावं. मी गेली 30 वर्ष या राजकीय जीवनामध्ये काम करतोय. सामाजिक क्षेत्रामध्ये असेल किंवा राजकीय क्षेत्रामध्ये असेल, अनेक ठिकाणी माझा ठसा उमटवण्यासाठीचा प्रयत्न मी केलेला आहे. मी या निवडणुकीमध्ये या वार्ड क्रमांक 12मधून मी नगरसेवक म्हणून पण उभा आहे. मी अपक्ष उभा आहे. माझी निशाणी आहे अंगठी. आणि चिपळूण शहराच्या नगराध्यक्षपदाच्या याच्यामध्ये पण अपक्ष म्हणून मी माझा फॉर्म भरलेला आहे आणि मला चांगला प्रतिसाद आहे आणि त्याची निशाणी आहे अंगठी आहे. सर्वप्रथम तुम्ही जो विचारलेल्या विषयाचं वेगळेपण हे निश्चित माझ्याकडे आहे, परंतु 2011च्या निवडणुकीचा आलेख घेता किंवा ती आठवण ठेवता की अधिक बोलल्यानंतर ते होऊ कसं नाही म्हणून असे बाकीच्या राजकीय पक्षांकडून त्याचा हे होतो, विरोध होतो आणि मग शहराचं नुकसान होतं. म्हणून अधिकच्या जास्त याने मी काय विस्तारित स्वरूपात काय सांगणार नाही, पण एवढं मात्र नक्की, गेल्या 21 पासून पूर्वीपासूनच्या असलेल्या शहरामधल्या अनेक समस्यांना बाजूला सारून एक नवीन समस्या जी उभी राहिली तो नॅशनल हायवे आणि त्याच्या विस्तारीकरणामध्ये अनेक लोकांना झालेली अडचणी, त्याच्यानंतर त्याच्या खालच्या भागात म्हणजे साधारणतः पूर्वापासून उत्तरेच्या भागामध्ये लाल रेषा निळी रेषा जी काही 21 साली पुराच्या नंतर आली, त्याची जी मर्यादा आहे त्या हायवेपर्यंत मॅक्झिमम मर्यादा आहे. तर त्या मर्यादेच्यापर्यंत एका साईडला ज्या लोकांच्या जमिनी आहेत की त्याच्यामध्ये स्वतःचा ते म्हणजे विस्तार करण्यासाठी स्वतःच्या जमिनींचा वापर करून भावी पिढीसाठी जे काय इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणार आहेत त्यांना पूर्ण बंधनं टाकण्यात आलेली आहेत. त्याविषयीचा एक महत्त्वाचा विषय आहे. दुसरा भाग जो आहे की तिथून डेव्हलपमेंट प्लॅन जो 2008 साली सुरू झाला होता तो 18 साली मंजूर झाला, परंतु आमच्याकडून शासनाकडून 11-12 साली तो काढून घेण्यात आला आणि शासन स्तरावर 10 वर्ष प्रलंबित होता. आमच्याकडे तो उशीर झाला 2 वर्ष म्हणून आमच्याकडनं काढून घेण्यात आला. त्याचे झालेले जे काय परिणाम आहेत ते 18 सालानंतर समजण्यात आले आणि जो काय आता उर्वरित भागामध्ये की शांतपणे लोकांना विस्तारित स्वरूपात काम करता येऊ शकेल, तो हायवेच्या पूर्वेकडील भाग जो आहे तो एक डोंगराळ भागाच्या ह्याच्यामध्ये असल्यामुळे तिथे काही आपल्याला याच्यावर परिणामकारक काम करून इन्फ्रास्ट्रक्चर जर तयार केलं, रस्ते, वीज, पाणी, तर तो भाग खंडाळा लोणावळासारख्या ज्या काय ठिकाणी नियमांद्वारे जे काय बांधकामं होतात त्या प्रकारे आपल्याला डेव्हलप करता येऊ शकतो. त्याच्यातली प्रमुख जी गोष्ट आहे ती अगदी तो आमचा भाग जिथं संपतो तो कापसाळपासून एक उजव्या हाताला वरच्या डोंगराळ भागातून साधारणतः मोठ्यात मोठा हायवेला कम्पॅरेटिव्ह असा पॅरलल रस्ता तो जो बहादूरशेखपर्यंत बाहेर जाऊ शकेल. ठीक आहे, आता लहान मुलं शाळेत जाणारी, बहुसंख्येने कॉलेजला जाणारी मुलं आणि युनायटेडला असणारी मुलं यांना या ट्रॅफिकचा आणि धोकादायक झालेलं आहे. त्यांना बाहेर सोडणं, रिक्षेतनं सुद्धा बाहेर सोडायला लावणं हे पालकांना अतिशय जिकरीचं ठरलेलं आहे आणि चिंतेत असतात पालक. मग ह्यासाठी म्हणून काहीतरी उपाययोजना या ठिकाणी करणं नगर परिषदेमार्फत गरजेचं आहे. ही प्रमुख समस्या मला वाटते.
पण ह्या समस्या तुम्ही सांगितल्यात, पण मूळ जो मुद्दा आपला शहराचा आहे तो पूररेषेचा.
ज्या
पण प्रत्येकजण, प्रत्येक उमेदवार असो, प्रत्येक राजकीय पक्षाचे नेते असो, प्रत्येकजण म्हणतो की आम्ही हा प्रश्न सोडवू, पण त्याची ॲक्च्युली वस्तुस्थिती आत्ता काय आहे?
ही खूप आश्वासनं आम्ही वाचली, आम्ही ती टीव्हीवर पाहिली, निवेदनं देताना बघितले, सगळ्या संघटना असतील किंवा अनेक लोकांनी ते करायचा प्रयत्न करा. त्यातली मूळ समस्या अशी आहे की साधारणतः 16-17 पासून UDCPR एक नवीन नियंत्रण नियमावली म्हणून एक कायदा आला की तो सर्वसमावेशक संपूर्ण महाराष्ट्राला एकच लागू झाला. त्याच्यामध्ये UDCPR मधला जो काय ह्याच्या कामकाजाकरताचा बदल आहे याचे प्रस्ताव प्रत्येक प्राधिकरणाने, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, यांनी पाठवायचा होता की याच्यात काय नेमका वापरण्यामध्ये आमच्या भागामध्ये हे येतोय. त्याचा प्रस्ताव आम्ही 21 सालीच पाठवलेला आहे. म्हणजे जेव्हा आमची बॉडी संपली त्यावेळेला आम्ही मुख्याधिकाऱ्यांना त्या अडचणी आम्ही समजावून सांगून त्यावेळेला त्या शासनाकडे प्रलंबित आहे. जी फक्त तो UDCPR मधला बदल हा जर ह्या आत्ताच्या समजा सरकारमध्ये असलेल्या सामील आमदारांनी असेल, खासदारांनी असेल किंवा त्यांनी जर सुचवला असता आणि तो करून घेतला असता तर अधिकचा या ठिकाणी बांधकामासंबंधी येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत शहरातल्या त्या त्याच्यामुळे आहेत आणि त्या सुटल्या असत्या. परंतु 5-6 वर्ष काय आहे नुसते आश्वासनावर मतं मिळावीत म्हणून ठेवतायत. आता हीच बाब झाली आमची, जेव्हा 22 साली उपोषणाला बसली होती लोक, त्याही वेळेला ती निवेदनं आम्ही दिल्लीपर्यंत घेऊन गेलो आणि दिल्लीपासून इकडे प्रस्ताव आमच्याकडे पाठवा म्हणजे तुमच्या ज्या पूर समस्यांसाठी ज्या काही उपाययोजना आहेत ते जलशक्ती मंत्रालयाकडून आम्हाला पूर्तता करता येऊ शकेल. परंतु इकडून प्रस्तावच जर गेला नाही तर ते मंजूर काय करणार? कारण तिकडनं समजा 100 रुपये खर्च असेल तर त्यातले 60 रुपये समजा केंद्र शासन देत आहे तर 40 रुपये राज्य शासनाचे असतात. याच्यासाठी महाराष्ट्र इथून जरी नगर परिषदेने प्रस्ताव पाठवला तरी महाराष्ट्र शासनाकडून तो जाऊ लागतो. मग ते संबंधित मंत्रालयामधले जे काय विभाग आहेत त्या विभागामार्फत नेण्यासाठी हे काम त्यावेळी आता यांचं होतं, आमदार महोदयांचं होतं, परंतु ते त्यांच्याकडून पाठपुरावा राहिला असेल एखाद्या वेळेस. अनेक कामं त्यांनी चांगले केलेत, मी काही संपूर्णपणे चुकीचं असं म्हणणार नाही, परंतु त्यातला हा प्रमुख जो भाग होता नागरिकांच्या अडचणी ह्या का ठेवल्या, ही एक शंकास्पद बाब आहे.
तुम्हाला नागरिकांनी आता आज तुम्ही उभे आहात, तुम्हाला नागरिकांनी का निवडून द्यावं?
का निवडून द्यावं हा माझ्या प्रभागाचा इथल्या लोकांचा विषय आहे. कारण मी जेव्हा ह्या भागातून 95 पासून प्रयत्न करतोय तर आपण ज्या ठिकाणी बसलोय त्या ठिकाणचा रस्ता हा समोरनं जातो तोच. त्याच्यानंतर 2000ला हा हायवे म्हणजे आमचा गुहागर बायपास झाला, 2000 नंतर ते 2003 पर्यंत तो चालू होता. आमच्याकडून हे तो बांध बांधल्यासारखा म्हणजे ह्या भागातून पाणी समजा उतरता भाग त्या साईडला आहे, ते पाणी अडवण्याचं काम हा आमचा गुहागर बायपासने केलं त्यावेळेला. मग त्याच्या सुधारणा असतील त्या करून घेण्यासाठी नगर परिषदेमध्ये जाऊन होणार नव्हत्या. मग ते सायमल्टेनियसली सार्वजनिक बांधकाम विभाग, आमचं नगर परिषद आणि मग त्याचे वरचे ह्या तिघांची सांगड घालून त्या बाबतीतल्या उपाययोजना करायला आम्ही जी काही सुरुवात केली, त्या लोकांना चांगलं माहिती आहे की हे जर आम्ही केलं नसतं, वरून येणारं पाणी व्यवस्थितरित्या जाऊन नदीला मिळेल तर हे कायमस्वरूपी एक तळं म्हणून तयार झालं असतं, तरी ते आम्ही वाचवलं. आणि अशाच प्रकारे ज्या समस्या शहरामध्ये आहेत त्या लोकांनाही त्या पद्धतीचं कळलं. कारण डेव्हलपमेंट प्लॅन साधारणतः 2008 पासून सुरू झाला, तो 18ला संपला, तरी त्याचं EPPP चालूच आहे, ते अजून चालूच आहे, त्याच्यात काय पूर्णत्वास आलेलं नाही. या सगळ्याची जर ही बाब बघितली तर अनेक शहरातून लोक माझ्याकडे येऊन या समस्येबाबत विचारलेलं होतं. त्या लोकांनी काय करावं आणि काय करू नये या बाबतीतलं त्यांना मी मार्गदर्शन किंवा ते माझ्या संपर्कात आहे. अनेक नगरसेवकांना तिथे जरी निवडून लोकांनी दिलं असलं तरी त्याचा मान सन्मान त्या मुख्याधिकारी किंवा नगराध्यक्ष हे ठेवतात का, तर ठेवत नसलेल्या बाबतची गोष्ट नागरिकांना कळलेली आहे. कारण नगराध्यक्ष जो निवडून जातो तो जनतेने निवडून दिलेल्या सगळ्या नगरसेवकांचा सन्मान करून त्याच्या भागामध्ये काय करता येऊ शकेल, इथे राजकारण न आणता ते केलं पाहिजे. कारण नागरिक समस्या सोडवण्याकरता जो काय नागरिकांची सनद आम्ही नगर परिषदेमध्ये लावलेली असते त्यातल्या ज्या काय सगळ्या गोष्टी असतात त्या नगराध्यक्षांनी भान ठेवून त्या सगळ्या गोष्टी करायला हव्या असतात. त्या झालेल्या नाहीत आणि होत नाहीत. आत्ता ह्या प्रशासकीय कालावधीमध्ये सुद्धा त्याच गोष्टी घेऊन आमच्याकडे लोक येत होती, त्यामुळे ती लोक मदत करतील आणि ह्या समस्या सोडवण्याकरता म्हणून त्या एकमेव मनुष्य जो रोखठोक बोलतो आणि जे करण्यासाठी पाठपुरावा करतो त्याला निवडून देतील असा माझा विश्वास.